मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा अशी प्रत्येक मराठी माणसाची इच्छा आहे आणि त्यासाठी प्रयत्नही सुरू आहे. आता अभिजात दर्जा म्हणजे काय हे आपण जाणून घेऊया. अभिजात दर्जा म्हणजे भाषेचं वय दीड ते अडीच हजार वर्ष असावं, प्राचीन आणि आधुनिक भाषेचा गाभा असावा. हा दर्जा केंद्र सरकार ठरवतं. महाराष्ट्र शासनाने ज्येष्ठ साहित्यिक रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली पाचशे पानी अहवाल केंद्र सरकारला पाठवला आहे. तरी देखील अजूनही मराठीला अभिजात दर्जा प्राप्त झालेला नाही. आपल्या मराठी भाषेला तिच्या प्राचीनतेमुळे आणि साहित्यामुळे अभिजात दर्जा मिळणे गरजेचे आहे. याआधी तमिळ, तेलुगू, कन्नड, मल्याळम, संस्कृत आणि उडिया या भाषांना अभिजात दर्जा प्राप्त झालाय. जगातील लोकसंख्येमधील आठ कोटी लोक मराठी भाषा बोलतात. सर्वाधिक बोलल्या जाणाऱ्या जगातील भाषांमध्ये मराठी दहाव्या स्थानावर आहे. अभिजात दर्जा प्राप्त झालेली तेलुगू अकराव्या स्थानावर आणि तमिळ अठराव्या स्थानावर आहे. तरी देखील मराठीला अभिजात दर्जा मिळालेला नाही. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला तर काय होईल? मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला तर मराठी भाषेचे साहित्य आणि संस्कृती यांचा संग्रह केला जाईल. भारतात साडेचारशे पेक्षा जास्त विद्यापीठात मराठी भाषा शिकवली जाईल. तुम्ही मराठी असाल आणि मराठी भाषा अभिजात करण्यासाठी प्रयत्नशील असाल तर आमचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.